चांगला झाला कार्यक्रम आपल्या घरचा, एकदम मस्त झाला. लय लोक जेवले बाबा. हा, गावातले लय लोक आले होते आणि सगळेच आले, पण जेवढ्याला सांगितलं तेवढे सगळेच आले.
हो बाई, आता आपण जातो ना बाई दुसऱ्याच्या घरी, आपण बी जातो ना. आता मुरली गावात जाते, मी जातो, आणि हात करू सोरू लागेली जाते, म्हणून लोक बी आली. हात आले हात असते बाई. आपण जर कोणाच्या घरी गेलो तर आपल्या घरी बी कोणी येते. आता आम्ही दोघं बाप लेकं धावतो ना, मग आम्ही कोणाच्या घरी काही लग्न कार्य काही असो आम्ही धावतो, कोणाच्या घरी जाऊन करू लागतो, म्हणून लोक आपल्या घरी बी करू लागले आले. आपणच नाही गेलो कोणाच्या घरी तर मग आपल्या घरी कोण येईन, असं असते ते. पण चांगलं झालं, स्वयंपाक बी चांगला झाला. बाळापूरचा आचारी चांगला होता गड्या. हा, मला वाटलं पहिल्यांदा बोलावलं तसं काय माहीत बा काही भाजी गिजी हुकवते काय, पण मस्त केलं त्यानं, म्हणजे कमी बजेटमध्ये चांगलं केलं त्यानं. हं? आणि स्वयंपाक बी नाही उरला. मला वाटते जराशी भाजी उरली होती बाई, आहे ना?
हो, ते काय बाबा, अन जराशी उरली, एक बकेट उरली होती फक्त. त्याला काय उरली म्हणतात काय? आता एवढ्या मोठ्या कार्यक्रमात एक बकेट भाजी, 2-3 किलो अशीन ती, जास्त नव्हती उरली. मग काही घरच्यासाठी ठेवली होती, रात्री तेच दिले ना मग सगळेले. आणि म्हटलं तसे जराशी जराशी दोन तीन घरं वाटून दे, बस तेवढं वाटून दिलं. आणि पोळ्या उरल्या तर जराशा दवडीभर, ते वाटून दिल्या. आणि भात होता कटोराभर, तर लेकरं म्हणत भात नका देऊ, भात आम्ही घरीच खातो. आणि बुंदी तर नाही उरली बाबा, एक एक डब्बा आहे फक्त बुंदी, समजा मग घरीच होती. आणि जिलेबी उरली फक्त बाबा, टोपलं भर जिलेबी उरली.
अरे, जिलेबी उरली काय? अरे अरे, मग आता? आता बबिताले म्हणा ते वाटून दे म्हणा जिलेबी. हा, येटायत वाटून दे म्हणा. काय करतं, घरात खराब होऊन जाईन, एवढी थोडी खाते कोणी.
हो, वाटतोच म्हणत त्या वहिनी, ते काढलं बापरे टोपल्यात, नाही तर म्हणत टोपलं आणि वाटतो म्हणत.
हो, वाटून दे म्हणा, वाटून दे म्हणा, काय करतो.
एवढं देतो वाटून आता आपल्या येत आहेत जिलेबी. एवढं लय टोपलं उरलं, मोठं टोपलं, एवढं काय माझ्याच्यानं उचललं जाते काय? तर वाटून देतो म्हटलं, अजून येईन मग अजून वाटून देईन. आता काय चकराच मारतं काय? चाल नाही तर एक टोपलं मी घेऊन येतो. हा, अन तू वाट काय मी वाटतो. नाही, राहू द्या, बसा तुम्ही, मीच वाटून देतो. पिंकीला नेतो, पिंकी मी वाटून देतो आम्ही दोघी मायलेकी. बरं, दे मग वाटून. हां, तर मग मी चहा ठेवतो. हो, ठेवा मग तुम्ही चहा ठेवा. शेतात काही कामाचीच नाही आहे. आणि झोपेला आहे बाई आता, हा झोपायला टाईम आहे काय? आणि झोपून गेली. जाऊ दे, आपण बोलते नाही, बोललं म्हणजे मग भांडण होते. आणि ते ठेवत बी नाही चहा. तिला असं काही वाटतच नाही की बा घर कोण आपण काही घरात कामं करा का काय करा. एवढं मोठं कार्यक्रम झाला पण काय हात लावला नाही, पाहिलं ना तुम्ही?
जाऊ दे ना, तू का तिच्या भरोशावर आहेस काय? रोज का ते येते का तुला कामं करू लागेली? मग जाऊ दे, तुला करणं असेल तर कर, ते काही म्हणू नको तिले. तिले काही म्हटलं म्हणजे ते मग अजून ते त्याचे त्याला ते डोकं दुखवते त्याचं, ते सागरचं, त्या मागे डुंगर लावते ती. राहू दे, काही म्हणू नको तिले.
नाही नाही, पण खरंच आहे ना, काहीच नाही करू लागत ना. आणि काल लगे साडी नाही घातली आणि काही नाही. आता घरी एवढा मोठा कार्यक्रम आहे तर मग साडी घालायला पाहिजे की नाही घरच्या बाईनं? हा, एवढी मोठी वास्तुपूजा आहे तर. मला म्हणे की तुम्ही घातली नाही म्हणे साडी, तुम्ही ड्रेस फिरता म्हणे आणि भाऊजाईला साडी घालायला लावता का म्हणे. आता मी आज घातली होती साडी, हा घातली होती मी साडी, पूजेपुरती घातली होती. आणि मग नंतर मी ड्रेस घातला, पण माझा ड्रेस होता माणूस किती कमीत कमी तिच्यासारखं पॅन्ट शर्ट नव्हतं. तसंच आहे मग ते, काही बोलायलाच नाही पुरत तिकडे. सर काही बोललं की उलटच लागते तिकडे, काही बोलायलाच नाही पुरत.
जाऊ दे आता, काय करतो बापा. हा कसं आहे आता ते जरासं का ते पैशावाल्याची पोरगी आहे म्हणून करतो तशी. जाऊ दे, काय करतो, जाऊ दे, काही बोलू नको बापा सारिका, तू काही बोलू नको. दोन दिवस येतं चुकणार आहे.
यानं सगळं काम वाया गेलं ना बाबा, बोलू नको बोलू नको, यानंच वाया गेलं ते. ते तुम्ही पहिल्यापासून बोललेच नाही म्हणून ते डोक्यावर बसेल आहे. आता उतरत बी नाही ते. ज्याला त्याला उद्धरसारखी बोलते, तोंडावरच बोलते, उतरून बोलते, ज्याचा त्याचा पान उतारा करते. हां, कोणाची चांगली राहत नाही. याचंच याचंच बोलू नको बोलू नको म्हणून तिकडे डोक्यावर बसते. पहिलेच ती जर बोलली असते की नाही, तेवढ्या डोक्यावर बसायची हिंमत झाली नसती तिची. आता काही फायदा नाही आहे, आता किती काही बोललं तरी सुधरत नाही ते. जाऊ द्या, तुम्ही काही बोलू नका बापा, भांडण होते मग मनात भाव जायचं. चला मी एवढी जिलेबी वाटून येतोच, मग मग स्वयंपाक करू. आता बाई मी वावरात चालली म्हटलं. हा वावरात चालली मी. भाकर करून ठेवेल आहे, जेवण करून घे जा आणि अंगिंग टाकसा तर दरवाजा वर जा म्हटलं. काल तसंच केलं तुम्ही. हा जेवल्यान लगे झोपून गेल्या आणि दार उघडच टाकून दिलं. कुत्र्यानं दोन भाकरी होत्या घेऊन गेला कुत्रं. असं नका करू आज. तिकून आलं म्हणजे भूक लागते आम्हाला, काहीच नसते मग दौडीत उठल्या उठल्याच मग पहिले स्वयंपाकाला लागा लागते मले. बापा आ मी काय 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 नोकरानी हो का या घरातली? तू तर मला काही ऑर्डर देऊन राहिली वा. असं करून ठेव जा आणि तसं करून ठेव जा. आणि काय झालं वा, दोन भाकरी टाका लागलं तर काय झालं काय? आ मी कोणता धंदा करतो? तेवढी वावरात जातो आणि चार भाकरी करतो आणि तोरा दाखवतो मोठा. याच्यापेक्षा केलं म्हटलं आम्ही, याच्यापेक्षा केलं पहिले. लहान लहान लेकरं होते तर लेकराले म्हटलं वावरात पाळणा बांधून कामं करू म्हटलं. तुला तेवढं करायला लागत नाही, तुझ्या पोराला तर मीच सांभाळतो. आ फक्त वावरात जातो तर लगेच तोरा दाखवून राहिली मले, डोयन गे करून राहिली मायावर. मी नाही ऐकून घेत, मी नाही खपून घेत. सांग बाई आता आता काय तोरा दाखवला मी तुम्हाला? कधी बी तुम्हाला सारखं बोललं की उलटच लागते बापा. फक्त एवढंच म्हटलं मी तुम्हाला की दार वळून घे जा. हा भाकरी टाकायचा विषय नाही आहे, पण कुत्र्याला भाकरी नेल्या तर मग काय रोजच्या रोज इतकं नेलं तर कसं काय मग? अन्नाची नासवडीच आहे की नाही ते? म्हणून म्हटलं मी तुम्हाला. मी काय तोरा दाखवू? कधी बी उलटच घेता, सारखं बोललं की उलटच लागते तुम्हाला. राहू द्या, पाहू नका, दार दार उघडं टाकून झोपून राहा बस. येतो मी, मला काही टाईम नाही तुमच्या संग बोलायला, उद्योगबाजी करायला.
सारखं बोललं म्हणजे उलटच लागते बापा. कसं बोला काय माहित बापा हिच्या संग. काय वा? ऐ थांब. का वा, शोभाचा फोन आलता का तुला एवढ्यात? हा? नाही बा, मले नाही आला फोन गिन. मले कायले येईन फोन द्यायचा? असं आला नाही. आणि तू ऐकलं आला नशीन. तुला ननद पाहिजेच नाही, तुला वाटते बरी येत नाही तर तुला तेच पाहिजे. लाव तिले फोन लाव. थांब, बाबा जायच्या पहिले फोन लावून दे तिले, बोलतो मी तिच्या संग. मग मारड फोन नाही आहे, लय दिवस झाले फोन नाही आला, काय चालू आहे काय नाही माहीतच नाही. भली हराम आहे माई पोरगी बी. हं? एक फोन बी नाही केला माईले. कशी आहेस माय, काय आहे? गुंग झाली सासू नवऱ्याच्या घरी, गुंग झाली, तिकडलीच झाली. आता राहू द्या ना, आता लोक इथंच तर होत्या. आता कुठे महिना होऊन नाही राहिला, सुखानं राहून राहिला. राहू द्या ना सुखानं, आता काय डबल ठिणगी टाकता तिच्या घरात, राहू द्या आता. काय काय बोलली तू? मी तिच्या घरात ठिणगी टाकतो काय? मी तिच्या घरात भांडण लावतो काय? काय बोलून राहिली हो तू? लावतास मग माहित नाही काय मला. नाही तसं नाही, पण तसं राहू द्या म्हटलं, तर काय लावता? लाव मुकाट्यानं, बोलायचं आहे मला तिच्या संग. हाय काय व कोणी घरात? ऐ शोभाबाई, शोभाबाई. कोण आहे व? हा बुवा, आली, आली. अरे, बबिता आहे काय? ये, ये, काय काय म्हणतो ते? काय आणलं ते? मावशी, काही नाही. आमच्या घरी ते वास्तुपूजा झाली की नाही कालची, तर जिलेबी उरली, म्हणून म्हटलं वाटून देतो पुऱ्या येता येत. काय करता, एवढी मोठी जिलेबी थोडी ना घरी खाल्ल्या जाते. आणि तुमच्या घरचं कोणीच नाही आलं मावशी जेवण करायला? पाय हो, आले होते ना. हा, हरी आला होता, हरी. हरी आला होता व, बाय कोई की कोणी नाही आलं. मावशी, सगळ्या घरादाराला सांगितलं होतं, सगळ्या घराला तुला आमंत्रण होतं. काऊन नाही आलं कोणी? हा? बायापैकी काऊन नाही आलं? तुम्ही सगळ्यांनी यायचं होतं मावशी. हा, आता पाय व, आता ते आशाला बिचारे काही पोचत नाही, उलटे होतात. आणि लगे आणि मोठी की नाही त्या पोराच्या कॉलेजात गेली ती ॲडमिशन करायला. आणि शोभा तर शोभाच आहे. आणि मी बिचारे मी जेवून घेतलं होतं घरी, म्हणून काही कोणी आलं नाही. आणि जिलेबी आणली काय? <laughs> दे मग, आण दे. अरे वा, बबिताबाई, जिलेबी आणली काय वा? लय आवडते मला जिलेबी. बरं झालं बाई, तुम्ही घेऊन आल्या. तुमच्या घरचा वास्तुक होता ना व काय? पाय व, कोणाचं की नाही येणंच नाही झालं बिचारे. लक्षच नाही राहिलं माय. येतो येतो म्हटलं आणि लक्षच नाही राहिलं. जरा दूर पडते ना व तुमचं घर. पण पाय बरं, तुम्ही घरी आणून दिली जिलेबी. तुम्हाला लय शुभेच्छा नवीन घराच्या, नवीन घर बांधल्याबद्दल. हो बाई, धन्यवाद हा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. एवढं तेवढं उरलं, लय नाही उरलं स्वयंपाक, एवढं तेवढं उरलं, तेवढं उरतेच. टोपलंभर जिलेबी उरली, म्हटलं वाटून द्या येटायत. एवढं मोठं काय घरी थोडी खातो आपण. चांगलं केलं बाई, चांगलं केलं, वाटून दिलं म्हणजे चांगलं केलं. ये ना बा बबिता, बस ना. नाही मावशी, लय घरी वाटून द्या लागते जिलेबी अजून. नाही, आता नाही बसत.
बाई, माया फोन वाजून राहिला. बसा हो बबीता बाई. हा, माया फोन आला, पाय तुम्ही कोणाचा आहे तर बसा. नाही हो बाई, चालली मी आता, चालली, लय घरी जा लागते. हो चालली. कोणाचा फोन आहे काय माहित, पाहतो बाई. हॅलो आई, हा बोल. बापा बापा, लय दिवसानं फोन केला हो आई, लय दिवसानं फोन केला. का व मतलबी बोळ्याची आहे, मतलबी वानाची आहे. आ सासरी गेल्यापासून एक फोन नाही केला मले. हा भुलली काय मायले, भुलली? हं? एक फोन नाही, एक फोन नाही तुया. आई, तुया तरी केला का मला फोन? तुया तरी केला काय? हा, एवढा जवाई पडला, ॲक्सिडेंट झाला, आली का पायाले आली? तुला उलट फोन केला त्या दिवशी तर म्हणस की आम्हाला तर जमत नाही, आम्हाला कामं आहेत. हा, त्यापासून एक फोन नाही तुया की तब्येत कशी आहे जवायची, काय आहे काय नाही, फिकीर आहे तुले? उलट मले म्हणतं फोन नाही केला म्हणून. मतलबी बोलायचे म्हणतं मला. काय मतलबीपणा केला म्या? माझ्या घरचे लोक तर चांगले आहे उलट तुझ्यापेक्षा 10 पटनं चांगले आहेत ते. 10 पटनं नाही, 1000 पटनं चांगले आहेत ते. एवढं त्यानं माझ्या नवऱ्याची काळजी केली, हा काळजी केली माझ्या नवऱ्याची, मला बी सावडलं. एवढं मी त्याला बोलली, एवढं त्याचा राग केला तरी त्यानं मला घरात घेतलं. सगळेजण चांगले राहतात माझ्या संग, मी त्याच्या संग चांगली राहतो आता. आता सगळं चांगलं चालू आहे आई माया, आता सगळं चांगलं चालू आहे. तू सगळं उलट उलट सांगतो मले. आता नको राहू दे, काही नको सांगू मले तू आता, काहीच नको सांगू मले. माया सगळं चांगलं चालू आहे आता, मस्त चालू आहे माया. सगळेजण चांगले वागतात माया संग, मी सगळ्या संग चांगले वागतो. असं काय? चांगलं चालू आहे का तिया? अव बावली आहे तू, बावली, बावले. काही चांगले नाही आहे ते. घरचे लोक कोणाचे चांगले नसतात, लक्षात ठेव शोभे. मी तुझी माया, जन्माला घातलं म्या तुले, म्या दुनिया दाखवली तुले, म्या दुनिया दाखवली म्हणून तुले ते लोक दिसले. आणि तू मला शिकून राहिली. काही चांगलं नसतात ते लोक घरचे, तुले फक्त चोपडतात ते, मतलबासाठी चोपडतात, समजलं काय? तुले काय समजते बावलीले? ते हुशार आहे सगळे, ती देराणी जेठाणी सगळे हुशार आहेत. तुले काय देतील नाही ते खन्या, सगळे प्रॉपर्टी नावावर करून घेतील. मग सांगतो काय आहे तर. एक दिवस असा येईन की लढत टेमले देशील तू मायाजवळ. हं? नव्हता आम्हाला टाईम म्हणून आम्ही आलो नाही का नवऱ्याला पायाले. एवढी हे करून राहिली असं त्या मायले खराब म्हणून राहिली आणि ते दुसऱ्या लोकांना चांगलं म्हणून राहिली. मतलबी बोळ्याचे, मतलबी वानाचे. सांग आता, राहू द्या ना माय बाई, काले आता राहू द्या ना, काले ठिणगी टाकून राहिली बाई फरण बाई सासू. पोरडे सुकारा नांदू देत नाही बापा. आपण बोललं म्हणजे आपलाच राग करते. काही खरं नाही बापा या मायलेकी. अजून करता का बापा डबल महाभारत? आता इकून तिकून चांगलं चालू आहे पोरीचं तर राहू द्या आता. मला नको शिकू तू, मला नको शिकू शहाणपणा. हा, मला शिकून राहिली. आणि द्या ना आता बाई, मला उशीर झाला वावरात जायला, द्या बरं. जाऊ द्या, ठेवून द्या फोन, त्या काही बोलत नाही, ठेवून द्या ना.
अरे मुरली भाऊ, अ घरजोडे भाऊ.
आ, पोलीस माया घरी? काय केलं मी? काय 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 झालं सर? बाबा बाबा, पोलीस आले पोलीस.
अ मुरली भाऊ घरजोडे, इकडे या.
ओ हो, आलो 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 ना साहेब. बाबा बाबा बाबा.
अरे पोलीस! मुरली, काय झालं मुरली? काय काय पोलीस कसे आले?
मला काहीच माहित नाही बाबा. साहेब, काय झालं बाबा? काय काय केलं आम्ही? काही केलं नाही. ते पाणीपुरीची गाडी लावतो मी तिथं. ते तुम्ही म्हणसान तर मी लावणार नाही. ते ते- ते दामोदरची जागा जागा आहे बाबा ती. दामोदर म्हणते की लावू नको म्हणते याच्यात, तर ते वाद आहेत वाटते. मला त्यांना सांगितलं होतं, मला माहित नव्हतं तो पोलीस कंप्लेंट करीन. ठीक आहे ठीक आहे बापा, मी लावणार नाही उद्यापासून, आजपासून लावणार नाही. मग बापा साहेब, पोट भरायला लावतो बापा आम्ही.
अरे आम्हाला काय करावं लागते, कोणती गाडी आणि काय ते तसं काही नाही आहे. तुमचे पैसे सापडले म्हणून ते आम्ही पैसे घेऊन आलो तुमचे. चोर सापडला, पकडला गेला चोर. तुमच्या बायकोनं, बायको होती कोण होती तुमची बाई होती तुमच्या घरची. दोन बाया होत्या, त्यानं कंप्लेंट दिली होती, तर ते पैसे सापडले, चोर सापडला.
पैसे? कोणते पैसे? कायचे पैसे? कायचे पैसे साहेब? कोण कंप्लेंट केली होती? मला काहीच माहित नाही साहेब. तुम्हाला कोण पाहिजे?
अरे तुमचे पैसे हरपले होते, तुम्ही म्हणता माहित नाही म्हणता. कुठे गेली ती बाई? हा बाई कुठे गेली ते?
साहेब, मी इथं आहो, साहेब, इथं आहो मी.
हा बबिताबाई घरजोडे तुम्हीच आहे ना? तुम्ही कंप्लेंट दिली होती ना त्या दिवशी, तुम्हाला चोरांना लुटलं होतं, तुमचे पैसे गायब केले होते, पैसे चोरून नेले होते 5000 रुपये. अन सापडले बाई ते, सापडले. नशीबवान आहे तुम्ही. एवढे भुक्कड चोर लवकर सापडत नाहीत. आणि त्यांना 2000 रुपये खर्च बी केले होते त्याच्यातले, तर 2000 रुपये त्यांना भरपाई बी करून दिली, अंदर टाकले त्याले. एका दिवसाची शिक्षा आहे त्याला आता एका दिवसाची, आणि त्यांना पैसे वापस केले तुमची.
असं काय, सापडले काय? हा बापा, आणि दिवस पावला बापा साहेब. आमचे बापा मेहनतचे आहेत. हा, मेहनतचे आहेत बापा, कसे काय जातीन? हा, कसे काय जातीन? हा, मेहनतचे आहे. मी एक एक रुपया जमा केला बापा आम्ही. सापडले सापडले इंदुबाई, पैसे सापडले सापडले इंदुबाई, पैसे सापडले. <laughs>
हा हो बबिता, सापडले. मी म्हटलं होतं की तुले पैसे सापडतील आपले, चोर हाती सापडीन. पाय, 2000 रुपये खर्च केले होते तर त्याला भरपाई करून दिली आणि शिक्षाही भोगली एका दिवसाची. आणि जाऊ दे, चांगलं झालं, चांगलं झालं.
घ्या घ्या भाऊ घ्या. हा मुरली भाऊ घ्या, पैसे घ्या तुमची. चला येतो आम्ही आता. बाई जरा सांभाळून लक्षपूर्वक, हा लक्षपूर्वक जरा. हा लहान लहान गोष्टीसाठी तुम्ही परेशान करता पोलीस लोकांनी. एवढ्या लहान लहान गोष्टी आपल्या स्वतःला समजल्या पाहिजेत. आपण गर्दीच्या ठिकाणी गेलो म्हणजे आपल्या गळ्यातलं सोनं नाणं, आपला पैसा सांभाळून ठेवला पाहिजे बाई. तुम्ही लहान नाही आता, आता सांभाळून. चला येतो आता. आमचं फर्ज होतं, आम्ही निभवलं, त्याबद्दल काही नाही आहे. पण चला सापडले, आनंद झाला आम्हाला बी. गरिबाचे पैसे सापडले. चला, एखाद्या पैशावाल्याचे पडले तर काही वाटत नाही, पण गरिबाचे पडले तर दुःख होती. येतो आम्ही, येतो आता.
थांबा ना सर, काही चहा पाणी नाश्ता काही? हां.
नाही नाही नाही, आता काही नाही. विचारलं त्याबद्दल धन्यवाद. हो, तुम्ही लोक जाणता, नाहीतर काही लोक तर पोलीस लोकांले चहा पाणी विचारत नाहीत. हं? रात्रंदिवस आपण त्यांच्यासाठी एवढं हे करा आणि ते आपल्याला पाणी विचारत नाहीत, पण तुम्ही जाणलं, धन्यवाद ताई. काही पाहिजे नाही आता, काहीच नाही पाहिजे.
नाही सर, तुम्ही आहे तर आम्ही आहे. हां, तुम्ही आमचं किती हे करता सर, किती म्हणजे तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहे आपापल्या घरात. नाही तर पोलीस जर नसते तर चोरी डकैती किती वाढून गेल्या असत्या. पण तुमच्यामुळे सुरक्षित आहे जनता. तुम्ही तुमचा फर्ज निभवता चांगल्या प्रकारे. मग आमचा पण फर्ज आहे, कर्तव्य आहे तुम्हाला चहा पाणी नाश्ता विचारणं.
नाही ताई, धन्यवाद. येतो ताई, येतो.
बबिता, तू आम्हाला सांगितलं नाही? एवढे मोठे पैसे हरपले, तू आम्हाला सांगितलं नाही बबिता?
आता मला भेव लागला तुमचा, भेव लागला. मला वाटलं तुम्ही मला बोलसान. मला माफ करा ना, पण पैसे सापडले ना आता. इंदुबाईले, सारिका ताईले सांगितलं होतं म्या. आणि शांताबाईले माहित होतं. शांताबाईनं पैसे भरले होते मायावाले, म्हणून सामान आणलं. शांताबाईले भरले होते पैसे. आता हे पैसे शांताबाईले देऊन द्या लागतील. आणि इंदुबाईच म्हणत सांगू नको त्याले. बाई सांगा ना, बाई बोला ना तुम्ही काही.
हो रे मुरली, सापडले ना पैसे आता. तू तिला बोलत होता हा, घरी कार्यक्रम होता आणि पाहुणे राहून येत होते घरी, तुमची मागणी चालू असते त्या 5,000 रुपयासाठी, म्हणून शांताबाईने पैसे भरले होते तिचे. मग मग शांताबाईने मी म्हटलं होतं, जर नाही सापडले पाहिजे तर मी देऊन देईन. पण कुठे चांगल्या दिवसावर तुमचे भांडणं, म्हणून तुला नाही सांगितलं बाबू. पण सापडले ना, मेहनतचे होते, सापडले आहे की नाही बाबा? आता काही बोलू नको तिले बाबा, आहे की नाही बरं?
हो, आता काही नाही, सापडले आता. पण बाई सुनबाई, लक्ष देत जाय जरा बेटा, लक्ष देत जाय.
आता जाऊ दे रे दादा, सापडले ना वहिनीचे पैसे. अंत बोला सब बोला.